नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारामध्ये तेजी येणार, काय आहे सविस्तर चर्चा, चला तर जाणून घेऊया चॅनलच्या माध्यमातून. बांगलादेश निर्यात, खरीप कांदा लागवड आणि श्रावण संपणार या तीन महत्त्वाच्या गोष्टी होणार आहे. पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. काय आहे सविस्तर चर्चा चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. गेल्या काही दिवसापासून जो कांद्याचा बाजारभाव पंधराशे ते एकवीसशे बावीसशे रुपये होता, आता तो चोवीसशे पंचवीसशे रुपये आपल्याला झाल्याचं दिसत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं होतं कांदा पंधरा ते वीस रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, परंतु आता कांदा चोवीसशे पंचवीसशेच्या घरात येण्यास सुरुवात झाली आहे आणि येत्या काही दिवसामध्ये तीन हजार रुपये प्रति क्विंटल कांदा भरणार आहे. यामागे सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आता श्रावण महिना संपणार आहे, पावसाळा थोडासा कमी होणार आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयात निर्यात धोरण सरकारने जे बदलले आहे यानुसार आता आपला कांदा बांगलादेशमध्ये जाण्यास सुरुवात होणार आहे. आणि तिसरं अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे की आता जे काही कांद्याची निर्यात आहे ही निर्यात वाढल्यामुळे दुबईमध्ये सुद्धा कांदा जाण्याची शंका स स शक्यता आता निर्माण होत आहे. यामुळे महाराष्ट्रातील कांद्याला थोडासा बाजार वाढणार आहे. दहा ते वीस टक्के जरी बाजारभाव वाढला तरी आपला कांदा आता जो पंचवीस रुपयापर्यंत आला आहे तो तीस रुपयात जाण्यास काही अडचण नाही. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग चिंतेत होता, कांदा बाजारभाव कधी वाढणार, कांदा बाजारभाव कधी वाढणार, परंतु आता पंधरा ऑगस्ट नंतर कांदा बाजारभाव वाढण्यास सुरुवात होणार आहे. पहिलं महत्त्वाचं कारण आपण जे सांगितलं की श्रावण महिना संपणार आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे की आयात निर्यात धोरण बदललेलं आहे आणि देशांतर्गत सुद्धा चांगला मागणी यावर्षी कांद्याला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मग ऑगस्ट महिन्यात बाजारभाव बदलणार का, तर याचं उत्तर आहे होय, नक्की बाजारभाव बदलणार आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश निर्यात. महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात कांदा बांगलादेशला जात असतो. यामध्ये जर आपण बघितलं तर उच्च क्वालिटीचा कांदा बांगलादेशमध्ये तीस ते पस्तीस चाळीस रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे आणि महाराष्ट्रातील कांद्याला तिथं चांगली मागणी पण आहे. महाराष्ट्रातला जो पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, नाशिक टप्प्यातला जो कांदा आहे हा कांदा तिथं योग्य दरात आणि जास्तीत बाजारभावामध्ये विकला जात आहे. महाराष्ट्रातील कांद्याला तिथं चांगली मागणी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी आणि व्यापारी वर्ग तिथे कांदा पाठवत आहे. आता आत्तापर्यंत जो बाजारभाव थोडासा अप झालेला आहे, अजून याच्यात पाच ते दहा रुपयांनी जर बाजारभाव वाढला तर तीस रुपयामध्ये शंभर टक्के कांदा आता तिथं वाढण्यास सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील कांद्याचं लेटेस्ट गणित असं आहे की सध्या पंधरा ते बावीस रुपये कांदा बाजारभाव आहे. तो कांदा बाजारभाव वीस ते तीस रुपये होण्यामध्ये काही अडचण नाही. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कांदा बाजारामध्ये मोठी डाऊनफॉल चालू आलेला होता, परंतु आता हा कांदा बाजारभाव थोडासा वाढल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे आणि तीस रुपये कांदा बाजारभाव नक्की पार करणार यात कोणती शंका आपल्याला उपस्थित करता येणार नाही. सर्वात महत्त्वाचं बाजार म्हणजे फॉरेन मार्केट. फॉरेन मार्केटमध्ये जर कांदा चांगला चालला, निर्यात चांगली झाली तर शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळणार आहे आणि पंधरा ऑगस्ट नंतर सर्वसाधारणपणे सर्व बाजारपेठा दसऱ्यापर्यंत मोठ्या प्रमाणात तेजीत येण्यास सुरुवात होता आणि दसऱ्यानंतर मोठ्या प्रमाणात लाल कांदा येत असतो. त्याच्यामुळे आत्तापासून दसऱ्यापर्यंत हा सर्वात मोठा पिरियड कांदा निर्यातीसाठी सर्वात महत्त्वाचा आहे. आत्ता जो कांदा आहे तो उन्हाळा कांदा आहे. लाल कांदा लागवड आत्ताशी चालू झालेली आहे.
पेरणी चालू झालेली आहे. त्यानंतर देशांतर्गत आता बघा नवीन सीझन चालू होणार आहे, टुरिझम चालू होणार आहे, यामुळे कांद्याला मागणीसुद्धा आता मोठ्या प्रमाणात वाढण्याचा आपल्याला दिसत आहे. पाऊस जेवढा जास्त होणार तेवढा पावसामुळे कांद्याला मार्केट असणार आहे, कारण लाल कांद्याच्या उत्पादनावरती याच्यावरती परिणाम होतो. लाल कांद्याचं सरासरी उत्पन्न आपण बघितलं तर साठ ते सत्तर टक्के हे एवढंच उत्पन्न असतं. तसंच उन्हाळा कांदा जो आहे शंभर टक्के उत्पादन असतं. आत्ता भारताचा कांदा आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये तेवीस हजार दोनशे नव्वद रुपये टनाने विकला जात आहे. म्हणजे शेतकऱ्यांना पंचवीस ते तीस रुपयाप्रमाणे बाजारभाव बाहेरच्या राज्यामध्ये मिळत आहे. कांद्याची मागणी असेल, पुरवठा असेल, आवक असेल, या तीन ते तीन गोष्टींवरती बाहेरच्या कांद्याचं गणित आहे. कांदा बाजारभाव तीन हजार साडेतीन हजाराचा टप्पा पार करणार यात काही आपल्याला शंका वाटत नाही. आपल्याला याविषयीचं क-, काय मत वाटतं कमेंट करून कळवा आणि आपल्याला माहिती आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आज आणि उद्या याचा कांदा बाजारभाव जर आपण महाराष्ट्रातला बघितला तर दोन हजारच्या वर कांदा सरासरी ढळालेला आहे. यामध्ये बघा संगमनेर मार्केट बावीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत बावीसशे एक रुपये, तसेच भुसावळ बाराशे ते सोळाशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं शेवगाव चोवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणीसुद्धा बाजारभावामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं मार्केट जे थंडावलेलं होतं, आता हे मार्केट वाढलेलं आहे. सांगलीमध्ये दोन हजार रुपये, इंदापूरमध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील चंद्रपूर या ठिकाणी बावीसशे पन्नास रुपये बाजारभाव आहे. अकोलामध्ये दोन हजार, कोल्हापूरमध्ये दोन हजार अशा पद्धतीने आपल्याला मार्केट रेट आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कांदा बाजाराची लेटेस्ट अपडेट, कांदा बाजाराचे अंदाज आपणास कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.